नामांकित कंपन्यांमध्ये होतोय बदल, वर्क फ्रॉम होम होणार बंद. नमस्कार, मी साक्षी, प्रज्ञान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती 70 तास काम करण्याचा सल्ला दिल्यानंतर IT कंपन्यांमधील कामाच्या तासावर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. काहींनी यावर टीका केली तर काहींनी याचे समर्थन केले. 9 ते 12 तासांच्या शिफ्ट. इन्फोसिस या कंपनीत काम करणारे कर्मचारी म्हणाले, मला वेळेपेक्षा जास्त काम करावे लागत नाही, परंतु दुसऱ्या कंपनीत किंवा दुसऱ्या प्रोजेक्टवर काम करणारे माझे अनेक मित्र आहेत, त्यांना अशा अडचणी येतात. भारतातील IT कंपनीत साधारण 9 तास 15 मिनिटाची शिफ्ट असते. त्यात जेवणासाठी 1 तास वेळ दिलेला असतो. तर आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये कामाची वेळ ही 10 तास असते. तर हल्ली काही ठिकाणी 12 तासाची शिफ्ट असल्याचेही ऐकले आहे. वर्क फ्रॉम होममुळे काय झालंय? IT क्षेत्राशी संबंधित कंपन्या या भारताबाहेरील असल्याने त्यांच्या वेळा या परदेशी वेळेनुसार ठरलेले असतात. त्यांचे गणित हे क्लायंटच्या समाधानावर अधिक अवलंबून असते. कोरोनापूर्वी कोणालाही वर्क फ्रॉम होम नव्हते. मात्र कोरोना काळात साधारण 2 ते 3 वर्ष लोकांनी घरी बसून काम केले. त्यामुळे कामाच्या वेळेपेक्षा जास्त वेळ कंपनीच्या गरजेप्रमाणे काम करणे शक्य होते. त्यामुळे मधल्या काळात समोरच्या कंपनीला देखील ही सवय लागली की वेळेच्या पलीकडे जाऊन आपल्याला काम मिळू शकते. कर्मचाऱ्यांना देखील घर सांभाळून हे शक्य होते. आयटीमधील किती तास काम करणे अपेक्षित आहे? देशातील IT क्षेत्रातील कर्मचारी आठवड्याला साधारण 40 ते 50 तास काम करतात. IT सेक्टरमध्ये 5 दिवसांचा आठवडा असतो. त्यामुळे दिवसाला साधारण 10 तास हे कर्मचारी काम करतात. परंतु आठवड्याला साधारण 40 तास काम करणेच अनेक IT कंपन्यांच्या नियमात आहे. स्टाफिंग फर्मच्या डेटानुसार डेडलाईन पाळण्यासाठी अनेक जण नियमित कामाच्या वेळेपेक्षा जास्त काम करतात. इकॉनॉमिक्स टाइमने आपल्या वृत्तात म्हटले आहे. कर्मचाऱ्यांसमोर पर्याय का नाही? भारतातील आयटीमधील प्रत्येक कर्मचाऱ्याची उत्पादकता ही त्या कंपनीला मिळणाऱ्या उत्पादनाच्या तुलनेत मोजली जाते. ही उत्पादकता जवळजवळ 4 आर्थिक वर्षात स्थिर राहिली असून डिजिटायझेशन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI आणि ऑटोमेशन आणि गुंतवणूक असून उत्पादकतेमध्ये अपेक्षित वाढ झालेली नसल्याचे अभ्यासातून समोर आले आहे. IT क्षेत्रामध्ये कामाचे तास यामुळे वाढतात. ह्युमन रिसोर्स ग्रोथ होत नाही असे कारण देत कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम बंद केले होते, तर काहींनी अल्टरनेट दिवस सुरू ठेवले आहे. त्यामुळे आता जेव्हा पुन्हा ऑफिसेस सुरू झाले तरीही क्लायंटच्या फ्लेक्झिबल वेळेच्या अपेक्षा तशाच राहिल्या आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना जास्त वेळ काम करावे लागते आहे.
त्यातच ट्रॉफिक, जाण्या येण्यासाठी लागणारा वेळ, कामाचे 10 तास यात कर्मचारी त्रासला आहे. कंपनीला वाटते की क्लायंटला त्रास होता कामा नये, तर कर्मचाऱ्यांना ऑफिस अवर्सच्या पुढे जाऊन काम करणे नको वाटते आहे. त्यात चीन या देशात कामाच्या वेळा फ्लेक्झिबल असल्याचे भारतातील कंपन्यांकडून तशीच अपेक्षा केली जात आहे. IT क्षेत्रातील रिसेशन हा मुद्दा समोर आला नसला तरी अनेक मोठ्या कंपन्यांनी नवीन भरती बंद केली आहे, तर अनेकांची पगारवाढ केलेली नाही. हा सर्व कोरोनाचा परिणाम असल्याचे दिसून येते. त्यामुळे कर्मचाऱ्यांकडे नोकऱ्यांचे फारसे पर्याय न उरल्यामुळे दिलेले काम करणे भाग आहे. प्रोजेक्टवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा जास्त प्रमाणात सामना करावा लागतो, असेही आयटीमधील कर्मचारी यांनी नाव न जाहीर करण्याच्या अटीवर सांगितले. IT कर्मचाऱ्यांची मागणी काय आहे ते पाहू. कंपन्यांनी जेव्हा आम्हाला अप्रत्यक्षपणे 24 तास ऑन कॉल ठेवण्याचा निर्णय घेतला असेल तर कंपन्यांनी आम्हाला आमच्या सोयीने काम करण्याची मुभा द्यावी. काम हे एकतर वेळेच्या परिमाणात मोजावे किंवा ठरवून दिलेल्या कामाच्या किंवा क्लायंटच्या समाधानावर. वेळ आणि दिलेली काम हे दोन्हीही निकष एकाच वेळी लावू नयेत. जेव्हा दोन्हीही निकष लावले जातात त्यावेळी प्रेशर वाढून त्यांचा अर्थातच परिणाम हा उत्पादकतेवर होऊ शकतो, असेही एका IT कर्मचाऱ्याने सांगितले आहे. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.